नमस्कार मंडळी, कळंब नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता एक धक्कादायक आरोप समोर आला आहे. माजी नगराध्यक्ष संजय मुंदडा यांनी थेट प्रशासनावरच मतदार याद्यांमध्ये मोठा घोटाळा केल्याचा आरोप केला आहे. कळंब नगरपालिकेतील मतदार याद्यांवर फेरफार, बनावट नावे आणि बाह्य मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे, असा गंभीर दावा मुंदडा यांनी केला असून त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पत्रकार परिषदेला नंदकुमार हौसलमल, गोविंद चौधरी, शंकर वाघमारे आदी उपस्थित होते. प्रशासनाकडून या आरोपांवर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. आपण पाहत आहात साक्षी पावनज्योत चॅनेल. परिसरातील स्थानिक बातम्यांसाठी, सत्य आणि परखड विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
सगळ्यांचं स्वागत. आज आवर्जून एका गोष्टीसाठी आपण पत्रकार परिषद ठेवलेली आहे की कालच्या 8 तारखेला संध्याकाळी नगर परिषदनं मतदार यादी प्रसिद्ध केली. आजपर्यंत झालेल्या नगरपालिका निवडणुका म्हणजे मी अंदाजे 1991 पासून नगरपालिका निवडणूक ह्या विषयात सक्रिय आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत पाहिल्यावर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदार यादीत एवढा मोठा संभ्रम, एवढा मोठा धोका कधी जाणवला नाही. ज्या पद्धतीनं मतदार याद्या प्रकाशित प्रसिद्ध झाली आहे ती पाहता नगरपालिकेची आणि निवडणूक आयोगाची स्थानिक यंत्रणा म्हणजे SDM office आणि नगर परिषद ही विशिष्ट हेतून काम करताहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण मतदार याद्या कधी कधी लोकसभा विधानसभेला थोडी धांदल व्हायची की कतले चौकातलं नाव कल्पनानगरमध्ये यायचं, कल्पनानगरचं नाव सावरगावात यायचं, परंतु नगरपालिकेच्या आजपर्यंतच्या इतिहासात असं कधीही झालं नाही. एखाद दुसऱ्या नावाचा अपवाद वगळता, वार्डागणित फार झालं 5 नावाचा अपवाद वगळता की असे 300-300 400-400 नावं बल्कमध्ये इकडून तिकडे गेले, तिकडून इकडे गेले, असं कधी घडलं नाही. आणि ज्या दिवशी आरक्षण सोडत होती आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आणि या निवडणूक विभागाचे प्रमुख आमचे उपविभागीय अधिकारी त्या कार्यालयात उपस्थित होते, त्यावेळेस त्यांचं वागणं, त्यांची देहबोली आणि ठराविक लोकांशी ते देत असलेला प्रतिसाद पाहता ही सगळी यंत्रणा विशिष्ट एका बाजूला झुकलेली आहे. कळंबच्या राजकारणात प्रचंड काळ संघर्ष करून, त्याग करून, लोकांच्या संपर्कात राहून ज्यांनी कुणी स्वतःचे लोकमत उभे केले, स्वतःला जनतेवर बांधून ठेवले, त्या प्रत्येकाला धक्का देण्याची सुनियोजित षडयंत्राची पद्धत कालच्या मतदार यादीवरून नजरेस पडते आणि शासनाची, निवडणूक आयोगाची इथली यंत्रणा त्याला सामील असल्याचं स्पष्टपणे जाणवतं. ते मी तुम्हाला काही गोष्टीवरून दाखवून देईल. या सगळ्या प्रकारात जे 8, 9, 10 पक्ष सध्या निवडणुकीच्या रिंगणात स्वतःचं नाणं आजमावून बघणार आहेत, त्यापैकी एका पक्षाची एक पॅरेंटल संघटना आहे, त्यांची पाल संघटना आहे, जी अंडरग्राऊंड ग्राउंड मेकिंगचं काम करते, त्यांचं मैदान तयार करून देण्याचं काम करते. आणि त्या संघटनेनं सुनियोजित पद्धतीनं कळंब शहरात 2500 मतदार जो या गावातल्या कोणत्याही लोकप्रतिनिधीला सापडणार नाही, जिकडच्या निवडणुका नाहीत, जे ग्रामीण भागातले किंवा इतर क्षेत्रातले आहेत, त्यांचे नावं आणून पद्धतशीरपणे काही प्रभागात, म्हणजे एकूण 10 प्रभाग आहेत, त्याच्यापैकी 1 नंबर, 2 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर आणि 9 नंबर या 6 प्रभागात असे नावं जोडण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलंय.